वर्ग बारावा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण दहावा, भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे संपूर्ण मुद्दे बघता येतील. भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणातील संकल्पना आहे विदेशी व्यापाराचे प्रकार. विदेशी व्यापाराचे प्रकार पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. नंबर एक आहे आयात व्यापार, नंबर दोन निर्यात व्यापार आणि नंबर तीन पुनर्निर्यात व्यापार. भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणातील संकल्पना आहे विदेशी व्यापाराची भूमिका. त्याचे मुद्दे आहेत नंबर एक परकीय चलन प्राप्ती, नंबर दोन गुंतवणुकीस प्रोत्साहन, नंबर तीन श्रमविभागणी आणि विशेषीकरण, नंबर चार संसाधनांचे पर्याप्त वाटप आणि वापर, नंबर पाच किंमत पातळीतील स्थैर्य, नंबर सहा बहुविध पर्यायाची उपलब्धता आणि नंबर सात प्रतिष्ठा व नावलौकिक. भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणातील संकल्पना आहे भारताचा विदेशी व्यापार रचना व दिशेची वैशिष्ट्ये. त्याचे मुद्दे आहेत नंबर एक स्थूल देशांतर्गत उत्पादनाचा वाढता हिस्सा, नंबर दोन आहे व्यापाराच्या आकारमानात व मूल्यात वाढ, नंबर तीन आहे निर्यातीच्या रचनेत बदल, नंबर चार आयातीच्या रचनेत बदल, नंबर पाच सागरी व्यापार आणि नंबर सहा नवीन बंदरांचा विकास. भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणातील संकल्पना आहे भारताच्या विदेशी व्यापाराचा निर्यात कल. त्याचे मुद्दे आहेत नंबर एक अभियांत्रिकी वस्तू, नंबर दोन पेट्रोलियम उत्पादने, नंबर तीन रसायने आणि रासायनिक उत्पादने, नंबर चार रत्ने आणि दागिने, नंबर पाच कापड आणि तयार कपडे. भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणातील संकल्पना आहे भारताच्या विदेशी व्यापाराचा आयात कल. त्याचे मुद्दे आहेत नंबर एक पेट्रोलियम, नंबर दोन सोने, नंबर तीन खते, नंबर चार लोह व पोलाद. अशा प्रकारे भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणातील संपूर्ण संकल्पना व त्यांचे मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. धन्यवाद.